जालना मार्केटमध्ये सुपर तुरीच्या भावात 10,000 ते 10,460 रुपये प्रति क्विंटल. जालना मराठवाड्यात सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या जालना मार्केटमध्ये तुरीच्या भावात चढउतार होत आहे. तुरीच्या मालाची आवकमध्ये वाढ झाली असून त्यामुळे सुपर तुरीचे भाव 10,000 ते 10,460 रुपये प्रति क्विंटल विक्री होत आहे. हरितक्रांती ट्रेडिंग कंपनी जालना यांनी सांगितल्याप्रमाणे जालना मार्केटमध्ये शेतकरी बांधव तूर विक्रीसाठी माल घेऊन येत आहे. त्यांची एकच अपेक्षा असते की विक्रीसाठी आणलेल्या मालाला भाव मिळावा. आज रोजी सुपर तुरीच्या भावात कमी जास्त प्रमाणात वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांना आनंद झाला आहे. मात्र काही शेतकरी भाववाढीची अपेक्षा करत आहे व काही शेतकरी तूर काढण्याच्या मशागतीस व्यस्त आहे. जालना मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या सुपर तुरीचे मालाचे भाव वाढल्यामुळे शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद पाहावयास मिळत आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे की घरी साठवणूक केलेल्या तूर, सोयाबीन, ज्वारी, बाजरी आदी माल विक्रीसाठी जालना नवीन मोंढा व हरितक्रांती ट्रेडिंग कंपनी जालना मार्केटमध्ये घेऊन यावे, असे आवाहन आडतिया असोसिएशन जालना यांनी शेतकरी बांधवांना आवाहन केले आहे. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.